आज आपण पाहणार आहोत दिवाळी फराळामधला सगळ्यांचा आवडीचा पदार्थ, तो म्हणजे शंकरपाळ्या. अगदी खुसखुशीत आणि भरपूर लेअर सुटणाऱ्या या अशा शंकरपाळ्यांची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसंच ही रेसिपी बनवण्यासाठी लागणारं सगळं साहित्य आपण कपमध्ये आणि तसंच वजनामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, त्यामुळे अगदी अचूक प्रमाण आहे, अजिबात फसणार नाहीत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. शंकरपाळ्या बनवण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. इथे मी 500 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. कपनी मेजर केलं तर बरोबर 4 कप मैदा झालेला आहे आणि त्याचबरोबर आपल्याला अर्धा कप साजूक तूप लागणार आहे. वजनामध्ये हे 100 ग्रॅम तूप आहे. त्याचबरोबर आपण अर्धा कप साखर घेतलेली आहे, ही 120 ग्रॅम आहे आणि तसंच अर्धा कप पाणी लागणार आहे. आता एक पातेलं घेतलं आहे. आता यामध्ये आपण साखर, तूप आणि पाणी हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. आता तुम्ही जर साजूक तुपाऐवजी वनस्पती तूप वापरणार असाल तरीसुद्धा सारखंच प्रमाण घ्यायचं, अर्धा कप तूप घ्यायचं. आता यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकून घेते आणि नंतर हे सगळं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. अगदी उकळी वगैरे काढायची नाही, फक्त साखर आणि तूप व्यवस्थित विरघळेपर्यंत आपण हे गरम करून घेऊया आणि मग आपण ते मैद्यामध्ये वापरणार आहोत. तर आता हे मी गॅसवरती ठेवते. आता शंकरपाळीचं मोहन तयार होतंय तोपर्यंत आपण मैदासुद्धा चाळून घेऊ. एक मोठी पसरट परात घेतली, त्यामध्ये चाळणीमध्ये मैदा चाळून घेते. तर मैद्यामध्ये जर का गुठळ्या वगैरे असतील किंवा कचरा असेल तर तो निघून जाईल आणि एकसारखं पीठ आपल्याला मिळेल. तर मैदा व्यवस्थित असं चाळून घ्यायचा. शंकरपाळ्या बनवण्याची ही अगदी सगळ्यात सोपी पद्धत आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मोहनसुद्धा अजिबात बिघडत नाही किंवा शंकरपाळ्या अजिबात फसणार नाहीत, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर आपलं हे शंकरपाळीचं मोहनसुद्धा तयार झालेलं आहे. आता हे पिठावरती आपण गरम गरमच ओतून घेऊ आणि हे सर्व लागणार आहे आपल्याला, तर ते एकसाथच सर्व ओतून घ्यायचं आणि सुरुवातीला चमच्याने किंवा एखाद्या पळीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण खूप गरम आहे. तर आता मी एका पळीने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं सगळं आणि थोडंसं कोमट झालं पीठ की मग हाताने व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि हे अगदी पटापट करून घ्यायचं आणि मग गोळे करून झाले की मग आपण shankarpali बनवायला घेऊ. तर हे पटापट असं मळून घेतलं पीठ.
पीठ मळून झाल्यावरती या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि ते एखाद्या भांड्यामध्ये झाकून ठेवायचे. जेव्हा लागेल तसं एक एक गोळा आपण लाटायला घेऊया. तर एका बाउलमध्ये मी हे गोळे सगळे झाकून ठेवते, म्हणजे जे पीठ आहे ते जास्त कोरडं होणार नाही, आपल्याला लाटायला अगदी सोपं जाईल. तर हे व्यवस्थित झाकून ठेवले. आता एक गोळा घेतला आणि आता आपण हे लाटायला घेऊया. पीठ थोडं घट्ट असल्यामुळे पोळी एकसारखी लाटली जात नाही, पण काहीच हरकत नाही, आपल्याला जशी येते तशी लाटून घ्यायची पोळी आणि थोडीशी जाडच ठेवायची, खूप जास्त पातळ करायची नाही. आणि बाजूच्या ज्या कडा आहेत त्या आपण नंतर कट करून घेऊ. तर ही एक पोळी झालेली आहे लाटून. त्यानंतर एखाद्या सुरीच्या साहाय्याने किंवा पिझ्झा कटरने अशा बाजूच्या कडा कट करून घ्यायच्या आणि मग आपण शंकरपाळ्या कट करून घेऊ. तर सुरुवातीला उभ्या लाईन आणि मग आपण थोड्याशा क्रॉस लाईन मारून शंकरपाळ्या कट करून घेऊ. तर बघू शकता अशा पद्धतीने शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि पिझ्झा कटरने अगदी सोपं जातं. आता ह्या कट करून घेतलेल्या शंकरपाळ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि सारख्याच पद्धतीने दुसऱ्यासुद्धा शंकरपाळ्या कट करून घेते. तर दुसरीसुद्धा एक पोळी मी लाटून घेतली आणि बाजूच्या कडा आहेत त्या कट करून घेतल्या आणि मग शंकरपाळ्या कट करून घेतल्या. आता इथे आपण अर्धा किलो मैद्याच्या शंकरपाळ्या बनवत आहोत. तर तुम्हाला 1 किलो मैद्याच्या शंकरपाळ्या जरी बनवायच्या असतील तरी हेच प्रमाण दुप्पट घ्यायचं आणि शंकरपाळ्या बनवायच्या. म्हणजेच 1 किलो मैद्यासाठी 1 कप साखर, 1 कप पाणी आणि 1 कप साजूक तूप लागणार आहे. तर आता तेलसुद्धा तापलेलं आहे. आता या शंकरपाळ्या आपण तळायला घेऊयात. तेल अगदी कडकडीत तापवायचं नाही, मध्यम गॅसवरतीच मी हे तेल तापवून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये शंकरपाळ्या सोडून घेते. सुरुवातीला 2 ते 3 मिनिटं शंकरपाळ्या अजिबात हलवायच्या नाहीत. त्यानंतर अगदी मऊ असतात, ते तुटण्याची शक्यता असते. 2 ते 3 मिनिटांनंतर मग आपण खालीवर अशा करू शकतो.
तर अगदी मीडियम गॅसवरती आपण या तळून घेणार आहोत. अगदी जास्त गरम तेलामध्ये आपण जर का या शंकरपाळ्या तळून घेतल्या तर व्यवस्थित लेअर सुटणार नाहीत. तर आपण अगदी मध्यम गॅसवरतीच या शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. तर बघू शकता हळूहळू कलरसुद्धा चेंज होत चाललेला आहे आणि शंकरपाळीला लेअरसुद्धा सुटत चाललेले आहेत. तर असंच आपण मध्यम गॅसवरती फ्राय करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता हळूहळू कलरसुद्धा चेंज होत चाललेला आहे. तर ह्या अशा हलक्या सोनेरी रंगावरती काढून घेऊया. यापेक्षा जास्त डार्क कलर करायचं नाही. तर ह्या अशाच कलरवरती आपण या काढून घेऊ. आणि शंकरपाळ्या काढताना गॅस लगेचच कमी करायचा, नाहीतर ज्या बाकीच्या शंकरपाळ्या आहेत तर त्यांचा जास्त डार्क कलर होण्याची शक्यता असते. तर गॅस अगदी कमी करून घ्यायचा आणि मग काढायच्या. तर दुसऱ्यासुद्धा शंकरपाळ्या मी सारख्याच पद्धतीने तळून घेते. गॅस अगदी कमी ठेवलेला आहे. आणि यासुद्धा हलका सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम गॅसवरती छान अशा तळून घेऊया. आणि बघा प्रत्येक शंकरपाळीला छान असे लेअर सुटलेले आहेत. आता यासुद्धा सगळ्या मी अशाच प्रकारे तळून घेतलेल्या आहेत आणि तयार झालेल्या आहेत अगदी खुसखुशीत अशा आपल्या ह्या शंकरपाळ्या. तर बघू शकता तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.